सदविचार सदशिला संवादिनी, विकास संवादाची घेऊ लेखणी.
सदविचार सदशिला संवादिनी, विकास संवादाची घेऊ लेखणी.
अन्यायाला भिडे रणरागिणी.
सखी जननी हीच मानिनी.
Radio Ragini,
Radio Ragini,
radio Ragini.
Radio Ragini.
आपण ऐकत आहात रेडिओ रागिणी बारामतीचा अस्सल आवाज. काव्यकस्तुरी या कार्यक्रमात आपण ऐकणार आहोत कवी प्रीतम सातपुते यांची मुलाखत.
आपण ऐकत आहात रेडिओ रागिणी बारामतीचा अस्सल आवाज. आर जे राजश्री आहे आपल्यासोबत आणि आपण ऐकत आहोत कार्यक्रम काव्य कस्तुरी. काव्य कस्तुरी या कार्यक्रमात आज आपण सौ प्रीतम संतोष सातपुते यांना भेटणार आहोत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे त्या शिक्षिका आहेत आणि आज त्यांच्या कवितांबद्दल आपण चर्चा करणार आहोत. त्या काही कविता देखील सादर करणार आहेत. सर्वप्रथम त्यांचं आपल्या या कार्यक्रमात स्वागत करूयात. नमस्ते मॅडम, तुमचं आमच्या काव्य कस्तुरी या रेडिओ रागिणीच्या कार्यक्रमात खूप खूप स्वागत.
धन्यवाद ताई.
कविता लिहिण्याची प्रेरणा तुम्हाला कोणाकडून मिळाली?
कविता मला लहानपणापासूनच लिहायला आणि वाचायला फार आवडतात. दहावीत असताना कुसुमाग्रजांची कणा ही ना ही कविता जी आहे ती मला प्रचंड आवडायची, जी माझी अजूनही अगदी तोंडपाठ आहे. आणि डी एडला असताना सहज कुठलाही विषय घेऊन त्याच्यावर चारोळ्या लिहिण्यापासून माझ्या कविता लिहायला सुरुवात झाली. आणि त्यानंतर आपल्या मनात जे विचार आहेत ते काव्यातून मांडणं म्हणजेच कविता लिहिणं हे जेव्हा कळायला लागलं तेव्हापासून माझ्या कविता लेखनाला सुरुवात झाली आणि आत्तापर्यंत माझ्या एक पन्नास साठ कविता लिहून झालेल्या आहेत.
पहिली कविता तुम्हाला कोणती सुचली आणि ती तुम्ही कशा पद्धतीने लिहिली?
माझी पहिली कविता होती मौनातली अबोली.
जी मी डी एडला असताना लिहिली होती. तर ती कविता अगदी सहज बसल्या बसल्या काहीतरी गुणगुणले, त्याला सूर लावला, ताल यमक जुळलं आणि माझी ती मौनातली अबोली ही कविता तयार झाली.
ही कविता आपल्या रसिक श्रोत्यांसाठी आपण सादर करावी.
हो, नक्कीच. कवितेचं शीर्षक आहे मौनातली अबोली. तळहातावरची मेहंदी लाजून लाल झाली, तळहातावरची मेहंदी लाजून लाल झाली, मौनातली अबोली जेव्हा फुलून आली. भारावल्या मनाला मिळे प्रेमाची सावली, मौनातली अबोली जेव्हा फुलून आली. मुक्याच नजरांनी या जादू अशी ही केली, मौनातली अबोली जेव्हा फुलून आली. डोळ्याच्या काटेरी तिरांनी त्या, डोळ्याच्या काटेरी तिरांनी त्या आली गालावरही लाली, मौनातली अबोली जेव्हा फुलून आली. निशा ही सुंदर, निशा ही सुंदर मदहोशी प्याली, मौनातली अबोली जेव्हा फुलून आली. घालते साध तुला रे, घालते साध तुला रे या तिन्ही सांजकाली, मौनातली अबोली जेव्हा फुलून आली.
मौनातली अबोली जेव्हा फुलून आली अतिशय उत्कृष्ट काव्यरचना मॅडमनी सादर केली. स्त्री संवेदनशील असते आणि तिच्या मनातले विचार ती आपल्या दैनंदिन कामांमध्ये व्यक्त करत असते. मग ते काम स्वयंपाक असो किंवा इतर कोणतंही असो दैनंदिन जीवनातलं. तर असंच तिचं एक कौशल्य रांगोळी देखील मानलं जातं. या आशयाचं असं काही आपण लेखन केलेलं आहे का?
हो मॅडम, मला स्वतःला रांगोळी कर कलेची प्रचंड आवड आहे. तर रांगोळीमध्ये जे वेगवेगळे प्रकार असतात, ठिपक्यांची रांगोळी असेल, पाना फुलांची पर्यावरणपूरक रांगोळी असेल किंवा गालीच्या आपण संस्कार भारतीची रांगोळी असेल, तर ह्या सगळ्या रांगोळ्या रेखाटायला मला आवडतं आणि माझ्यातली ही कला माझ्या विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा उतरवण्याचा माझा पुरेपूर प्रयत्न असतो आणि त्याच कलेच्या माध्यमातून मी या रांगोळी कलेवरही एक कविता लिहिलेली आहे, ती आपणासमोर सादर करू इच्छिते. ती अशी: आपल्याकडे कुठलंही शुभ कार्य असेल तर आपण रांगोळीने सुरुवात करतो. कविता सादर करत आहे रांगोळी. रांगोळी म्हणजे मांगल्याचं प्रतीक, रांगोळी म्हणजे शुभ कार्याची सुरुवात. दिसे मग जणू काही देवासमोर तेवणारी सांजवात. रांगोळी ठिपक्यांची असो, पानाफुलांची असो वा असो संस्कार भारती. रांगोळी ठिपक्यांची असो, पानाफुलांची असो वा असो संस्कार भारती, सकल जनांचे मन याच रांगोळ्या प्रफुल्लित करती. पूर्वी दारासमोरचं प्रशस्त अंगण, त्यावर शेणाचा सडा. पूर्वी दारासमोर प्रशस्त अंगण, त्यावर शेणाचा सडा. आकाराचं काय घेऊन बसलात, कितीही मोठी रांगोळी काढा. रांगोळी करते सप्तरंगांची उधळण, रांगोळी करते सप्तरंगांची उधळण, रांगोळी घालवते निराशा. फ्लॅटच्या तुटपुंज्या जागेतही रंग भरत जोडते मी रेषा. रांगोळी माझी आवड, रांगोळी माझी कला. रांगोळी माझी आवड, रांगोळी माझी एक कला. सांगे आपले शास्त्र आणि संस्कृती, रांगोळी असता दारी सर्प कसा येईल घरा.
खूप छान आपण रांगोळी या कवितेतून रांगोळीची वर्णन आणि रांगोळी आपण कशा पद्धतीनं दारासमोर घातली पाहिजे याबद्दल सांगितलं. आपण रांगोळीबद्दल बोललोत आणि खूप छान एक रांगोळी कला ही आज स्त्रियांसोबतच पुरुष देखील जोपासत आहेत. रांगोळी स्त्रीच्या मनातला एक खूप छान भाग असतो की ज्यात नाविन्य आणण्याचा ती सतत प्रयत्न करत असते. आज काळ बदलत चालला तरी रांगोळी कलेचं स्थान एकदम खूप छान पद्धतीने राखलेलं आहे आणि रांगोळी ही कला आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये खूप महत्त्वाची मानली जाते. तर महिला ती जोपासण्याचा प्रयत्न करत असते आणि अशाच अनेक कला जोपासत असते, ती आयुष्यभर शिकत असते. स्त्रीबद्दल असणारी अशाच एका आशयाची आणखी कोणती कविता आहे का?
आपण जसं म्हणतो की स्त्रियांनी फक्त चूल आणि मूल सांभाळावं, हेच आपण पूर्वपासून पूर्वीपासून ऐकत आलेलो आहोत. रांधावाडा उष्टीकाढा एवढंच काय ते समाजाने आतापर्यंत मनावर तिच्या बिंबवलेलं आहे. ती कितीही घराबाहेर पडली, उच्च शिक्षित झाली तरीही तिला घरकाम कधीच सुटत नाही. आणि याच आशयाची स्त्रीप्रधान कविता मी लिहिलेली आहे. कवितेचं शीर्षक आहे कोंदण. कोंदण म्हणजे हिरा बसवण्याची जागा. हल्लीची स्त्री कितीही हिऱ्याप्रमाणे असली तरीही तिला कोंदण कशा प्रकारे मर्यादा घालतं किंवा तिला त्या बंधनामध्ये कशा प्रकारे अडकून राहावं लागतं या आशयाची कविता आपणासमोर सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे कोंदण. कराया अवकाश गवसणी चाकोरी बाहेर पडली ती, कराया अवकाश गवसणी चाकोरी बाहेर पडली ती, घेऊन तलवार हाती संकटांना भिडली ती. सीता मीरेलाही सुटलं नाही, सीता मीरेलाही सुटलं नाही सीमारेषेचं बंधन, असेल ती हिरा जरी तिला मर्यादा कोंदण, असेल ती हिरा जरी तिला मर्यादा कोंदण. करते वटसावित्री लुटते सौभाग्याचं वाण, करते वटसावित्री लुटते सौभाग्याचं वाण, सांभाळत संसारगाडा ठेवते पतीचा मान. स्त्री जन्माला लाभले, स्त्री जन्माला लाभले सोशिकतेचं आंदण, असेल ती हिरा जरी तिला मर्यादा कोंदण, असेल ती हिरा जरी तिला मर्यादा कोंदण. घेऊनी गरुड झेप अभिमानाने मिरवते ललाटी गोंदण, घेऊनी गरुड झेप अभिमानाने मिरवते ललाटी गोंदण, देऊनी पिलांना जन्म करी संसाराचं नंदनवन. घराबाहेर पडली ती, घराबाहेर पडली ती झुगारून गुलामगिरीचं बंधन, असेल ती हिरा जरी तिला मर्यादा कोंदण, असेल ती हिरा जरी तिला मर्यादा कोंदण. हाती हिरवा चुडा, हाती हिरवा चुडा रुंझुनते पायी पैंजण, नैतिकता आणि स्वैराचाराचं, नैतिकता आणि स्वैराचाराचं अहो इथं नेहमीच असतं भांडण. ठेवून सन्मान स्त्री जातीचा, ठेवून सन्मान स्त्री जातीचा, चला करूया तिला वंदन, असेल ती हिरा जरी तिला मर्यादा कोंदण, असेल ती हिरा जरी तिला मर्यादा कोंदण. धन्यवाद.
खूप छान कुंदन ही कविता आपण सादर केली आणि स्त्रीचं मर्यादित आयुष्य कसं आहे हे आपण या कवितेतून व्यक्त केलं. स्त्री हिरा जरी असली तरी सुद्धा तिला एका आपल्या जबाबदाऱ्यांमधून कधीही मुक्तपणे वावरता येत नाही आणि आपण त्या भावना या कवितेतून व्यक्त केल्यात. माणसाच्या आयुष्यात सहवास खूप महत्वाचा असतो. मग तो माणूस कोणत्या व्यक्तीच्या सहवासात आहे, चांगल्या की वाईट, यावरून त्याचं पूर्ण व्यक्तिमत्व घडत असतं. तर अशा आशयाची एखादी कोणती कविता आहे का? काय सांगाल?
हो, सहवास म्हणजे माणूस घडत असताना, त्याचं व्यक्तिमत्व फुलत असताना तो कोणत्या व्यक्तींच्या, कोणत्या लोकांच्या सहवासात येतो याच्यावरून त्याची बरंचसं व्यक्तिमत्व विकास होत असतो. आपण जर लहान मुलं बघितली तर त्यांचं वय हे घडण्याचं असतं आणि ते घडत असताना त्यांच्या सहवासात जर चांगली मुलं आली तर ते नक्कीच चांगली मूल्य त्यांच्यामध्ये रुजली जातात आणि तीच मुलं जर चुकून वाईट संगतीमध्ये त्यांना वाईट सहवास लाभला, वाईट संगत लाभली तर नकळतपणे तर ती वाईट मार्गाला लागतात. मग हा सहवास आपल्या जीवनात किती महत्त्वाचा आहे या आशयाची मी एक कविता लिहिली आहे.
हम्म.
कवितेचं शीर्षक आहे सहवास.
हम्म.
पाण्याचा थेंब पडता भुईवरी, पाण्याचा थेंब पडता भुईवरी जाई मातीत विरुनी, पडता अळवाच्या पानावर बसे मोत्यासम सावरुणी. गरम तव्यावर विसावता, गरम तव्यावर विसावता क्षणात वाफ होई, पडता नदीच्या कुशीत सागराकडे धाव घेई, पडता नदीच्या कुशीत सागराकडे धाव घेई. फरक फक्त सहवासाचा, फरक फक्त सहवासाचा इथे कुणी न जाणला, लोखंडाचेही सोने होई का दोष त्या परिसाला, लोखंडाचेही सोने होई का दोष त्या परिसाला. फुलातल्या सुगंधाची असते सुरवंटाला आस, फुलातल्या सुगंधाची असते सुरवंटाला आस, होई चांदणीही धुंद लाभता चंद्राचा सहवास, होई चांदणीही धुंद लाभता चंद्राचा सहवास. नाते आपुले जन्मांतरीचे, नाते आपुले जन्मांतरीचे सदैव असतो तुझाच ध्यास, नाही मागणे दुसरे आता, नाही मागणे दुसरे आता, अखंड राहो आपुला सहवास, अखंड राहो आपुला सहवास.
खूप छान आपण सांगितलं की पाणी अ, कोणाच्या सहवासात गेलं तर त्याचं काय काय होतं. तसंच माणूस देखील चांगल्या माणसाच्या सहवासात राहिला तर त्याचं एक आदर्श व्यक्तिमत्व घडायला मदत होते. महिलांसाठी प्रेरणादायी ठरणारी अशी काही कविता आपण लिहिली आहे का, अ, की ज्यातून सामाजिक संदेश पण जातोय आणि स्त्रियांबद्दल असणारं प्रबोधन देखील होतंय?
हो मॅडम, मी आपल्याकडे मासिक पाळी या विषयावर उघडपणे बोलणं खूप म्हणजे ऑकवर्ड होतं स्त्रियांना या विषयाबद्दल उघडपणे बोलताना.
हम्म. हं.
आपल्याकडे मासिक पाळीबद्दल अनेक समज गैरसमज समाजामध्ये आहेत आणि हेच समज गैरसमज दूर करण्यासाठी ज्या कवितेतून समाज प्रबोधन होईल अशा आशयाची आता माझी पाळी अशी एक कविता मी लिहिली आहे, जी महाविद्यालयांमध्ये किशोरवयीन मुलींना अत्यंत उपयुक्त अशी कविता आहे, ज्याच्यातून त्यांचं समाज प्रबोधन होऊन त्यांचे जे मासिक पाळीबद्दलचे समज आहेत ते दूर करायला नक्कीच या कवितेतून मदत होईल.
हं. हं.
तर अशा आशयाची कविता आहे आता माझी पाळी, आपणासमोर सादर करत आहे.
हं, हं.
दर महिन्याला दर महिन्याला कधी वेळेवर तर कधी येते अवेळी, दर महिन्याला कधी वेळेवर तर कधी येते अवेळी, कोण म्हणून काय विचारता अहो ही तर सर्व सख्यांची पाळी. ही भेटायला आल्यावर ही भेटायला आल्यावर कंबरदुखी पोटदुखी छळछळ छळते, मुलगी वयात आली हे हिच्यामुळेच तर कळते. इथं जाऊ नको तिथं हात लावू नको, इथं जाऊ नको तिथं हात लावू नको, देवघरातला प्रवेश सुद्धा मला निषिद्ध. खरंच पाळीमुळे स्त्री होते का हो इतकी अशुद्ध, खरंच पाळीमुळे स्त्री होते का हो इतकी अशुद्ध. लोणचे मसाले माझ्या हात लावण्याने कसे नासते, लोणचे मसाले माझ्या हात लावण्याने कसे नासते, पाळी आली हे सांगायला सखे तुला लाज का गं वाटते. जुन्या रूढी विटाळाची जुन्या रूढी विटाळाची कर आता होळी, चल सखे तयार हो आता तुझी पाळी, चल सखे तयार हो आता तुझी पाळी. मासिक पाळी म्हणजे शाप नाही, मासिक पाळी म्हणजे पाप नाही, मासिक पाळी म्हणजे शाप नाही, मासिक पाळी म्हणजे पाप नाही, मासिक पाळी म्हणजे निसर्गाने स्त्रीला दिलेलं मातृत्वाचं वरदान आहे. ते चार दिवस म्हणजे समस्त स्त्री जातीचा सन्मान आहे, ते चार दिवस म्हणजे समस्त स्त्री जातीचा सन्मान आहे. हल्ली ग्लोबल वॉर्मिंगमुळे हल्ली ग्लोबल वॉर्मिंगमुळे अकराव्या बाराव्या वर्षीच भेटायला येते, चाळीशी नंतर हूल देत निघूनही जाते. त्या दिवसात वैयक्तिक स्वच्छता, चौरस आहार आणि आरामाची घे तू गोळी, चल सखे तयार हो आता तुझी पाळी, चल सखे तयार हो आता तुझी पाळी. सखे जमाना बदललाय तुलाही बदलायला हवं, सखे जमाना बदललाय तुलाही बदलायला हवं, आई आजीबरोबरच मुलीलाही सॅनिटरी पॅडचं महत्त्व पटवून द्यायला हवं. होते चिडचिड होतात मूड स्विंग सर्व काही मान्य आहे, होते चिडचिड होतात मूड स्विंग सर्व काही मान्य आहे, पण एवढं सगळं सोसूनही संसाराचा भार पेलणारी नारी तू धन्य आहे, नारी तू धन्य आहे. नको करूस लाल रंगाचा तिटकारा, नको करूस लाल रंगाचा तिटकारा, नको समजू तिला भार, कर तिच्याशी मैत्री ठेवून सकारात्मक विचार, कर तिच्याशी मैत्री ठेवून सकारात्मक विचार. चला तर मग वैज्ञानिक दृष्टिकोन अंगीकारून चला तर मग वैज्ञानिक दृष्टिकोन अंगीकारून सकारात्मकतेने स्वागत करू पाळीचे, देत एकमेकींना टाळी, चल सखे तयार हो आता तुझी पाळी, चल सखे तयार हो आता तुझी पाळी.
खूप छान आपण ह्या कवितेतून मासिक पाळीबद्दल सांगितलं आणि जे गैरसमज आहेत आणि त्याबद्दल आपण अवेअरनेस करायला हवा, प्रबोधन करायला हवं हे देखील आपण सांगितलं. आणि एकंदरीत या विषयाशी संबंधित असलेल्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींवर प्रकाश टाकणारी आपली ही कविता खूप प्रबोधन करणारी आहे. आपण ही कविता सादर केली आणि निश्चितच रेडिओ रागिणीच्या श्रोत्यांना देखील ती आवडली असेल अशी मी अपेक्षा करते. आज आपण काव्य कस्तुरी या रेडिओ रागिणीच्या कार्यक्रमात सहभागी झालात आणि तुमच्या काव्यरचना सादर केल्यात, कवितेमागच्या भूमिका भावना सांगितल्यात, त्याबद्दल मी रेडिओ रागिणीच्या वतीनं मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
आपण ऐकलीत कवी प्रीतम सातपुते यांची मुलाखत. ही मुलाखत आपल्या रेडिओ रागिणी या यूट्यूब चॅनलला ऐकायला मिळेल. त्यासाठी रेडिओ रागिणी या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Radio Ragini.
Radio Ragini.
Radio Ragini.
Radio Ragini.